मला एक गुंठा सुद्धा जमीन नाही, एक गुंठा जमीन नाही. मी सध्या अठ्ठावन्न हजाराचा मकाचा फड घेतलाय, अठ्ठावन्न हजारचा, म्हणजे मी आणि माझा भाऊ दोघात घेतलेला आहे. पण तो विकत आणून आणि आपलं प्रोडक्ट चारून त्यांची लेवल लागून सुद्धा मी पन्नास हजार रुपये महिना कमवतोय. माझं नाव सोनाजी शामराव वगैरे, गाव हबिशेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी ब- बऱ्याच वेळा प्रत्येक अ, गोळी आणत होतो, प्रत्येक ह्याची गोळी आणत होतो, पण तिचा काय रिझल्ट आपल्याला नव्हता. मग त्या साहेबांनी काय केलं की आपल्या प्रोडक्टमध्ये आणि दुसऱ्याच्या प्रोडक्टमध्ये किती आसमानचा फरक आहे त्यांनी स्वतः येऊन चेक केलं. चेक केल्यानंतर त्यांनी ठीक आहे म्हणले, तुम्हाला पुढचा जी लोड येतोय त्या लोडमध्ये तुम्हाला मी गोळी देतो, मग ती तुम्ही वापरा आणि वापरल्यानंतर परत मला सांगा. मग त्यांनी सांगितल्यानंतर परतचा लोड आला, आल्यानंतर मी तो लोड घेतला. घेतल्यानंतर त्या प्रोडक्टचा जो रिझल्ट आलाय तो आतापर्यंत मला कंटिन्यू दुधाला आणि फॅट एस एन एफला पण चांगला आहे. आणि मी आता दुसरी कोणताही प्रोडक्ट वापरत नाही, सध्या only on thirty plus diamond एवढाच प्रोडक्ट वापरतो. तो तोही प्रोडक्ट इतका चांगला आहे आणि चांगला असल्यामुळं माझ्या घरामध्ये डायमंड सोडून दुसरा कुठलाही प्रोडक्टची गोणी आपल्याला आपल्या घरापाशी भेटणार नाही. तुम्हाला सध्या कमसे कम तीनशे गोणी माझ्या घरापाशी आता सध्या डायमंडची भेटेल तुम्हाला, एवढा मी लोड चारतोय. कारण त्याचा इतका रिझल्ट आलाय की रिझल्ट असल्यामुळे कमसे कम मी आता सध्या डेअरीत पस्तीस ते छत्तीस रुपये रेट घेतोय, कारण ह्या प्रोडक्टमुळं. आणि दुधाला पण फरक आहे. सध्या माझी जनावरं सध्या पूर्ण पार्टी झालेली आहेत, तरी सुद्धा मी दुधाचं प्रमाण त्या प्रोडक्टमुळं वाढवून घेतलेलं आहे. तर आता सध्याच्या पिरियडला कमीत कमी चार नऊ चार आठ पाच झिरो ही क्वालिटी आहे आपली, आणि एस एन एफ आठ सात आठ नऊ ही क्वालिटी आहे. म्हणून मी पस्तीस ते छत्तीस रुपये रेट घेतोय आता सध्याच्या पिरियडला. जे वापरत नाही ते तीन पाच आठ चार आठ तीन, त्यांना रेट बघा बत्तीसच्या वर, बत्तीस तेहतीसच्या वर जात नाही. दूध कमीत कमी बघा आता सध्या पिरियडला माझं दूध सत्तर ऐंशी लिटर व्हायचं ती सव्वाशे लिटर दूध आहे सध्या. पूर्ण टोटल पार्टी जनावर आहेत. जर येलेले असती तर मग दोन केंडावरून गेलं असतं सध्याच्या पिरियडला. माझा भाऊ सुद्धा दुसरी गोळी वापरत होता, पण त्यानं आमचं जी गोळी चारलेली रिझल्ट त्यांनी बघितला, बघितल्यानंतर दुधाचं प्रमाण पण बघितल्यानंतर त्यांनी सुद्धा आता सध्या डायमंड थर्टी प्लस डायमंडच वापरतात. आमची एवढी जनावर आहेत, आम्ही एवढी माणसं आहे आणि तू एकटा एवढं जनावरांचं सेवा करतोय आणि एवढं करत असताना तुझ्या जनावराला एवढं म्हणजे कमतरता असताना वैरण एक एक दिवस मी वैरण घालत नाही, थोडीशी गोळी आपली आपलं जे प्रोडक्ट आहे थोडंसं वाढवून टाकतोय. वाढवून टाकलं का मी जनावरा वैरण सुद्धा ठेवत नाही, पण दुधाची लेवल हाय अशी टिकून राहते. मला एक गुंठा सुद्धा जमीन नाही, एक गुंठा जमीन नाही, मी सध्या अठ्ठावन्न हजाराचा मकाचा फड घेतलाय, अठ्ठावन्न हजारचा. म्हणजे मी आणि माझा भाऊ दोघात घेतलेला आहे. पण तो विकत आणून आणि आपलं प्रोडक्ट चारून त्यांची लेवल लागून सुद्धा मी पन्नास हजार रुपये महिना कमवतोय.